नमस्कार, मी पूजा. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन इंटरेस्टिंग अशा रेसिपीमध्ये. तर आज मी बनवले आहेत दही वडे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी साधारण 2 वाट्या उडीद डाळ आधीच भिजत ठेवलेली होती साधारण आदल्या दिवशी. ते छान मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायची आणि छान व्यवस्थितपणे फेटायची आहे, जेणेकरून ते पीठ जे आहे, बॅटर जे आहे ते व्यवस्थित असं फुललं पाहिजे. यामध्ये लसूण, मिरची आणि आलं याची पेस्ट टाकली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित फेटायचं, जसं यामध्ये दाखवलं आहे अगदी सेम त्याच पद्धतीने. आता आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित चांगल्या पद्धतीने फेटून झालेलं आहे आणि छान असं फुललेलं देखील आहे. तर अगदी मंद आचेवरती हे सगळे आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत, साधारण एकदम लाईट वेट गोल्डन कलर येईपर्यंत. आणि इथे 2 वाट्या दही घेतलेलं आहे, त्यामध्ये साखर टाकायची. आता हे जे वडे आहेत तर आपल्याला ते पाण्यामध्ये टाकायचे आहेत. तर इथे एकदम साधारण नॉर्मल जे पाणी आहे ते घेतलेलं आहे आणि म्हणजे नॉर्मल कोमट पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि सगळे वडे टाकायचे साधारण अर्धा तास. आणि त्यानंतर मग त्यातलं पाणी थोडंसं रिमूव्ह करायचं आणि सगळ्या वड्यांवरती दही, त्यानंतर तुम्हाला जी चटणी आवडते ग्रीन चटणी, आणि इथे मी लाल चटणी बनवलेली आहे, तिखट, थोडीशी गोड, आंबट अशी, तर ती चटणी वापरलेली आहे. मस्त गार्निशिंग करायचं शेव वगैरे टाकून. तर इथे आपले दही वडे रेडी आहेत. ही डिश आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.